काय बाई?
अगं तिकडं फुलं आले असे तेव्हा असली घोळाची भाजी जाऊन आण जा. खायासारखी असली तर संध्याकाळी करून खाऊ आपण.
बर बर, आणते की.
रक्त येत ग ह्यानं, चांगलं असतंय. पहिलं लय आम्ही खात होता घरटून. हा, तुरीच्या डाळीत खात होता हो की असली भाजी.
आणते आणते.
हा, जा बरं आण जा मग. संध्याकाळी करू भाजी आपण.
बर बर. कोणती आहे बरं भाजी? ह्याला पण फुलं आलेले दिसायले तर हीच घेते आता भाजी. आई, ठेव का भाजी आणली?
आ,
तुम्ही म्हणलं होतं की फुलं आलेली भाजी आण.
बघू. अग बाई, आता ही असली भाजी, अग ही तर काँग्रेस आहे की बाई.
अहो म्हणलं की फुलं आलेली भाजी आण.
अग जे माणसं मारून टाकतील की बाई ह्यानं.
ही बी भाजीच आहे की वा.
मरून जाते. खी हाय खी घोळाची भाजी आहे की. अग अग बाई, जुन्या काळात कसं ना, आता नवीन काळाला का आहे शिकलेल्या हुकल्या हुकत आता.
ह्याला बी फुलं आली तर की.
असल्या लेकराला काय कळत नाही रे बाबा अडाणी. नुसत्या शिकून शिकून नुसत्या काय त्या रेगाच वडून बही होत्या आता रानातलं काय यांना समजत नाही. मारून टाकतील की बाई लेकर. हे काय असली भाजी खावी लागती या.
अहो आई, त्याला बी फुलं आलेत किंवा ती बी भाजीच आहे की.
कशाची ही भाजी आहे असली, मरून जातील की माणसं ह्यानं. जनावर सध्या खात नाहीत की ह्याला.
काय आणलंय दाखव बरं, काँग्रेस आणलंय का?
बघ बाबा, ह्या काँग्रेस आणला हे बघ, शिकलेल्या ते हुकलेल्याच असत्यात रे बाबा.
बाबा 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 बाबा, बरं झालं हिला पाठवलं नाही डायरेक्ट घरी, नाही तर काँग्रेस खाऊ घातलं असतं हिनं.
हे बघ काय का का आहे का आपण रानात आणि ती घरी भाजी करून ठेवली असती.
अहो भाजीच आहे की ती बी, त्याला बी फुलंच आलेत की.
अगं ती भाजी काँग्रेस आहे ती एवढं कळ ना का तुला?
आपण रानात असल्यावर तिला भाजी करून ठेवली असती की बाबा, आणि खाल्ली असती आपण संध्याकाळी. कसं करायचं आता ह्याला? बरं झालं इथं तरी दावली म्हणून.
वा वा वा, शहरातली लय हुशार आहे गडे बायको. अगं एखाद्या दिवशी काय काँग्रेस आणून खाऊ घालशील गपचीप आम्हाला.
काय बी आणून खाऊ घालले बाबा दुसरंच अजून काय सांगावं.
अहो ह्याला बी फुलंच आलेत की, ही बी भाजीच आहे की हो.
आता फुलं आले म्हणून ती बी भाजी झाली का?
त्या काय म्हणल्या मला फुलं आलेली भाजी आण.
अरे एवढा ले काय ले कसं असं करावं बाई. लय मोठे किती पैसे लावले असेल ग तुला शाळा शिकायला, आणि काँग्रेस आणून माणसाला खाऊ घालतीस का? हा, किती पैसा लावला असेल शिक्षणाला तुझ्या, बघ बरं.
काय करायचं ते शिक्षण? ही खरं शिक्षण असतं या निसर्गात राहणं, निसर्गाच्या वातावरणात राहणं, निसर्गाची माहिती असणं, कोणत्या भाज्या काय भाज्या, कोणत्या भाज्यापासून काय भेटतं ही काहीच माहीत नाही ह्यांना, नुसतं दुसरं माहिती आहे.
तरी म्हणताय तिला रानात, तरी म्हणते तुला ह्याला हिला घेऊन या जा बाबा, भाज्याची ओळख करून घे, अगर काय करून घे. रानात हे हिंड फिर, ही वस्तू ही असे हाय बघ आहे. बायकोला म्हणायचं की वस्तू असली हाय, ही वस्तू फलानी हाय, ही चिलाची भाजी आहे, गोळाची भाजी आहे, मेथीची भाजी आहे, असं करून सांग जा की जरा तिला येऊन.
आता ती ट्रेनिंग द्यायचं काम तुझ्याकडे आता.
आई काय आहे ह्याच्यामध्ये काळ काळ?
रोज म्हणते बाबा. काळा ते बी असतंय की मधी.
हम्म.
हा.